महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील वंजारवाडीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जुन्या भांडणाच्या कारणातून पाच जणांवर कोयत्याने वार करण्यात आले. या हल्ल्यात पाच जण जखमी झाले आहे. ही घटना घटस्थापनेच्या दिवशी रात्री 8:30च्या सुमारास वंजारवाडी येथील दत्त मंदिर समोर घडली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तिघांना ताब्यात घेतले आहे. पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार सोमवारी 22 सप्टेंबर रोजी फिर्यादी अमोल अण्णा चौधर, भारत गोकुळ चौधर, सागर चंद्रकांत चौधर, आदित्य सर्जेराव चौधर, सुनील गोरख चौधर हे सर्व आणि इतर नवरात्र उत्सव चालू असल्याने देवीची ज्योत राशीन येथून मौजे वंजारवाडी येथे दत्त मंदिरासमोर घेऊन आले. मंदिरासमोर पूजापाठ करून पारंपरिक वाद्यावर उत्सव साजरा करीत होते. त्याचवेळी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास एक चारचाकी त्या ठिकाणी आली. त्या चारचाकी येथून ऋतिक उर्फ गुड्या मुळीक, ओम कुचेकर, अली मुजावर, दीपक भोलनकर आणि शुभम वाघ आणि त्यांच्यासोबत असणारे 2 ते 3 अनोळखी इसम होते. त्यांच्या हातात लोखंडी कोयते आणि चाकू अशा पद्धतीची हत्यारे होती आणि त्यानंतर या व्यक्तींनी दत्त मंदिरासमोर उभ्या असणाऱ्या फिर्यादी यासह त्यांच्या बंधूवर हल्ला चढवला. यामध्ये 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी या घटनेनंतर ऋतिक उर्फ गुड्या मुळीक, ओम अर्जुन कुचेकर, अली मुजावर, दीपक भोलनकर आणि शुभम वाघ यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर शुभम वाघ, अली मुजावर आणि ओम अर्जुन कुचेकर या तिघांना बारामती तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.